लिंगायतची नोंद व्हायला पाहिजे जातीय जनगणनेमध्ये, आदरमध्ये नाही व्हायला पाहिजे. प्रत्येक ओबीसी भाजपच्या बाजूने आहेत, लिंगायत भाजपाच्या बाजूने आहे. जर भाजप कडूनच आपल्या आमच्या मागण्या मान्य होत नसतील तर आफ्टर ऑल हे लोक विचारच करतील ना.
येणाऱ्या भारतभर जातीगणना होणार आहे. त्याची सुरुवात मला वाटतं कर्नाटकपासून 22 सप्टेंबरला होणार आहे. कर्नाटकमध्ये सर्व मठाधीश, सर्व समाज एकत्रित येऊन यावेळेस लिंगायत समाजाची स्वतंत्र ओळख आहे आणि लिंगायत समाजाची लोकसंख्या खरंच किती आहे, महाराष्ट्र असो, कर्नाटक असो, केरळ असो, तमिळनाडू असो, तेलंगणा असो, या ठिकाणी सगळ्यांना त्यांनी आवाहन केले की धर्माच्या रकान्यात तुम्ही लिंगायत असे लिहावे, तसेच जातीच्या रकान्यात पोट जात आपलं मेन्शन करावे. याचा सांगण्याचा उद्देश त्यांचा एवढाच होता की 1947 नंतर या भारत देशामध्ये त्याच्यापूर्वी लिंगायत धर्म होता, जैन धर्म होता, शीख धर्म होता. देश स्वतंत्र झाल्यानंतर त्याची मान्यता काढण्यात आली. कालांतराने शीख धर्माने व जैन धर्माने आपलं परत मान्यता मिळवली, त्यामुळे त्यांच्या समाजाला अल्पसंख्याकांच्या भरपूर फॅसिलिटीज मिळू लागल्या, त्यांची ओळख टिकून राहिली. या मागणीसाठी जुनीच आमची आंदोलनं झाले, त्या आंदोलनाचं फलित म्हणून कर्नाटक सरकारने आम्हाला धर्म मान्यता दिली. आता या जनगणनेमध्ये महाराष्ट्रात किती लिंगायत आहेत, कर्नाटकमध्ये किती आहेत, याची आपल्याला संख्या कळावी आणि आपण काही हिंदूपासून वेगळं नाही, कारण हिंदू ही एक संस्कृती आहे. हे वारंवार सर्वोच्च न्यायालयाने आपल्या भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांनी सुद्धा सांगितलेले आहे की या हिंदुस्थानामध्ये असलेले सर्व धर्म, जाती हे सगळे हिंदूच आहेत, त्यामुळे त्याचा काय हा विषय नाही आहे. लिंगायताची एक स्वतंत्र ओळख असावी याकरिता येणाऱ्या जनगणनेमध्ये आपण धर्म या रकान्यात लिंगायत लिहावे व तसेच जात या रकान्यात आपले पोट जात नमूद करावे, असे आवाहन मी सगळ्यांना करतो.
लिंगायत स्वतंत्र धर्माची मागणी ही आत्ताची नाही आहे. देश जेव्हा स्वातंत्र्य झालं 1947मध्ये, त्यापेक्षा पूर्वी म्हणजे 1901मध्ये झालेल्या पहिल्या जनगणनेमध्ये लिंगायत या स्वतंत्र धर्माची नोंद होती. म्हणजे लिंगायत हे स्वतंत्र धर्म आहे. जसं जैन आणि शीख हे धर्म आहेत, तसं लिंगायत हे स्वतंत्र धर्म होतं. देश स्वतंत्र झाल्यानंतर त्या काळच्या सरकारनं दुर्दैवानं लिंगायत स्वतंत्र धर्म मान्यता पूर्वी असताना त्यांनी हिंदू या कॅटेगरीखाली लिंगायतांची नोंद केली. ही मागणी आत्ताची तर नाही, आता म्हटल्याप्रमाणे. आता काय झालं की आपण पाहतो की जरांगे पाटलांचं जे आंदोलन आहे, जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या वेळी हैदराबाद गॅझेटियरचा वारंवार उल्लेख होतो. आता हैदराबाद गॅझेटियरमध्ये लिंगायतांच्या अनेक जाती कुणबी म्हणून नोंद आहेत.
उलट मुंबई गॅझेटमध्ये आणि म्हैसूर गॅझेटमध्ये लिंगायताचा स्वतंत्र धर्म म्हणून उल्लेख आहे. 1901मध्ये मी सुरुवातीला उल्लेख केल्याप्रमाणे जर लिंगायत हे स्वतंत्र धर्म होतं आणि नंतरच्या काळात त्याला कोणीतरी नाकारलं, त्याचवेळी लिंगायतासोबत असलेले जैन आणि शीख हे स्वतंत्र धर्म झाले. आमची मागणी अशी आहे की लिंगायत हे स्वतंत्र धर्म आहे, कालही होतं, आजही आहे आणि भविष्यातही राहणार आहे. फक्त त्याला संविधानिक मान्यता द्या. संविधानिक मान्यता देत असताना त्याला अल्पसंख्याक दर्जा द्या, ही आमची मागणी आहे. आणि त्याच्यासाठी एम. एम. कलबुर्गी सर सारख्या विद्वानानं शहादत दिली, त्यांनी हौतात्म्य स्वीकारलं. तर नव्यानं ही गोष्ट त्या चळवळीवर अन्याय करणारी आहे, नव्यानं मागणी होत नाही आहे, ती मागणी जुनीच आहे.
हे नव्याने मागणी होत नसली तरी कुठेतरी जनगणना होत असताना आपल्या जातीचा उल्लेख करावा लागतो, आपल्या धर्माचा उल्लेख करावा लागतो. मात्र तिथे हिंदू धर्माऐवजी लिंगायत समाजाने
नाही, हिंदू धर्माचा विषयच नाही आहे ना, हिंदू धर्माऐवजी हा विषय नाही आहे. लिंगायत हे स्वतंत्र धर्म आहे आणि तुम्ही लिंगायत म्हणून त्याची नोंद करा, ही मागणी आहे. आता जेवढ्या काही शिखर संस्था होत्या लिंगायतांच्या, वीरशैव महासभा असेल, जागतिक लिंगायत महासभा असेल, त्यांनी स्पष्टपणे सांगितले होणाऱ्या जातीगणनेमध्ये आमची नोंद जर तुमच्याकडं जो ऑफिसर येईल त्याला सांगत असताना त्याला फक्त लिंगायत म्हणूनच सांगा, आमची नोंद लिंगायत म्हणूनच व्हायला पाहिजे, जेणेकरून आम्हाला ऑफिशियली कळेल आम्ही कोणी किती संख्येनं आहोत. कर्नाटक कशासाठी आहे? कर्नाटकमध्ये बहुसंख्य आहेत ते. ज्या सीमावर्ती भागात आपण राहतो, त्या कोल्हापूरपासून ते नांदेडपर्यंत ते लिंगायत बहुल आहेत, आपण सगळ्यांनी मान्य केलं लिंगायत बहुल आहेत, मग ते किती आहेत हा आकडा क्लिअर व्हावा, निरक्षर पद्धतीनं व्हावा, म्हणून आमची मागणी आहे की लिंगायतची नोंद व्हायला पाहिजे जातीय जनगणनेमध्ये, आदरमध्ये नोंद व्हायला पाहिजे.
त्यांच्या जी एकूण ही आहे त्याला बसताना आपल्याला
नाही, राजकीय पक्षांना फटका देण्याचा हा विषयच नाही आहे. कर्नाटक आणि आता सीमावर्ती भागातल्या महाराष्ट्रापुरतं जर बोलायचं झालं, लिंगायत मतदार हा हार्डकोर भाजपला प्रो असलेला मतदार म्हणूनच ओळखला जातो. सत्तेमध्ये
त्याचाच फटका भाजपला जास्त बसणार आहे असं म्हणतात.
नाही, भाजपला बसेल ना बसेल हा विषय राजकीय अंगानं बोलायचंच नाही आहे ना आपल्याला. सत्तेत ओबीसी भाजपच्या बाजूने आहेत, लिंगायत भाजपाच्या बाजूने आहे. जर भाजपकडूनच आपल्या आमच्या मागण्या मान्य होत नसतील तर आफ्टर ऑल हे लोक विचारच करतील ना. आमची मागणी कोण करतंय हा विषय नाही आहे, सत्तेत कोण आहे हा विषय नाही आहे. ज्यावेळी काँग्रेस सत्तेमध्ये होती गेल्या 50 म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळापासून 50 पासून तरी काँग्रेस सत्तेवर आहे. आम्ही काँग्रेसकडे मागणी केलीच होती, ते मान्य नाही झालं. कर्नाटकमध्ये काँग्रेसचं सरकार होतं, नंतर भाजपचं सरकार आलं, या दोन्ही सरकारकडे आम्ही मागणी केली होती. येडियुरप्पाच्या नंतर जेव्हा सिद्धरामय्यांचं सरकार आलं, मुख्यमंत्री सिद्धरामय्या झाले, सिद्धरामय्यांनी लिंगायतला स्वतंत्र धर्माची मान्यता देण्याची शिफारस केंद्र सरकारकडे केली. एखाद्या धर्माला संविधानिक मान्यता मिळणं आणि त्याचा दर्जा ठरवणं केंद्राचं काम आहे, केंद्र सरकार करतं. राज्य सरकारनं तसा प्रस्ताव नागमोहन दास समितीच्या अध्यक्षतेखाली त्या समितीनं प्रस्ताव दिला की लिंगायताला स्वतंत्र धर्माचा दर्जा मिळावा. केंद्र सरकारनं ते फेटाळून लावलं. आम्ही पुन्हा नव्यानं मागणी करतोय.
आम्ही रस्त्यावरची आंदोलनं करतोय. जेव्हापर्यंत आज भविष्यात केव्हा तरी आम्ही लिंगायत स्वतंत्र धर्म हे स्वतंत्र धर्म आहे ती मागणी स्वीकारू, तेव्हापर्यंत आम्ही लढा देत राहू.